तर हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर आज दोघी जावांनी घातले सेम सेम ड्रेस. छान असं रील झालं पाहिजे माझ्याकडे. तर पण जायची घाई झालेली आहे, त्याच्यामुळं आता आम्ही काही करू शकत नाही. आणि आता आमची तयारी झाली भराभरीची. तर आता आम्ही भरतोय. काय सुचना नाही कशात काय न्यावा. माझ्यामध्ये मी यात फक्त लाडू आणि करंजा नेऊ शकतो. लाडू नाही, शंकरपाळ्या घेऊन जाते. करंजा करंजा याच्यात करंजा घेऊन जाते मी.
कशात? मी काय करते, पिशवीतच भरणार, पण तो डब्यात भरणार.
हा ना, काय न्यावं नाही तर हा प्लॅस्टिकचा डब्बा, प्लॅस्टिकच्या डब्यात काय मला ते डब्याने ते घेऊन जायचं, मला लई कंटाळा येतो. यात मसाला आहे. केळी देऊ प्रिशा? केळी.
माझाच आहे ना.
काय तू तू काय बोलले मला नको चिवडा म्हणून.
खायचं मला.
आता काय झालं पप्पा, चला. हा हा देते, चल.
तांदूळ देते आता.
तांदूळ हो.
हे त्या बेडवरती ते हे आहे, काय म्हणतात त्याला, करगुटे ते आहे. मरणाचं कुठं झालं असेल तर करगुटे.
नाही नाही झाला.
नाही ना?
नाही. भाऊबीज साजरी करायची.
ह्यांची भाऊबीज ह्यांना पप्पांना ओवाळायला नको का त्याच्यावर. आणि हे वेदांत ते नाही का, प्रांजल त्यांची पण होती ना.
हा. आपण दररोज पाडव्याला जातो.
हा, लवकरच जातो.
तर किती वाजले हो?
एक वाजले, वाजून गेले.
एक वाजले.
हा दे. हा असं जरा वेदांत पाय पडायचं.
प्रांजल कुठे? प्रांजल ववळ दादाला ववळ.
ऐकले का?
खायचं ठेवून दे आधी, ववळ.
उवळ प्रांजू, चल पटकन, आपल्याला जायचंय. तो किती वाजले?
हा.
तुम्ही पण बसावं लगेच, बसा तुम्ही पण लगेच. दीदी ओवळून तुम्हाला सगळ्यांना पटपटा. माझं काय?
ताट घेऊन असं हे उभं हे कर ना. ताट घेऊन उभं ना असं.
तू केसांना तेल लावलंस का?
हा मग किती अजून किती लावू? किती लावलं?
घड्याळ घाल.
आणि आता फोटो काढ.
घड्याळ कुठे आहे? घड्याळ घाल पटकन.
फोटो काढू.
निघाला.
हा.
परत.
तू घड्याळ घातलंस का? अजून काय राहिले बघ.
हा.
नक्की का? अंडरवेअर बघ बरं, वाळत घातली का? होती का ते धुवायला? होय आई, अंडरवेअर होती?
इथे कोणाची पडलेली बारकी उचलली का?
नाही धुवायला पण एक एक दिली मग त्याला, पण दुसरी नाही दिली आंघोळ केल्यावर.
कसली होती ग? अशी स्किन कलर टाईप.
दीदीने ना बाबा.
प्रिशा बघ प्रिशा. त्याला विचार कुठे.
कर प्रिशू, मला ओळ प्रिशू, दोघी पण तिघींनी एकदाच ओळ हात हात.
Thank you. हे कोणाचं आहे? माझं आहे.
प्रांजल, तुझी.
घे. लवकर लवकर.
दीदी, बाबांना पप्पांना टोपी.
आता आमची जायची तयारी चालली. जायची तयारी नाही, निघालोयच. निघालो आता. निघालो. आणि दोघींनी मॅचिंग मॅचिंग ड्रेस घातलाय आज. तर आम्ही मॅचिंग मॅचिंगच घेतला होता आणि मग दिसला, आवडला, दोघींना सेमच आवडला.
On the same pitchy gone off, coming in, यहाँ चैलेंज कर रहे हैं।
मग त्याच्यामुळे म्हटलं आपण घेऊया. आणि हा
हाथ खोलने का मौका दिया
छान वाटत होता ब्लॅक अँड व्हाईट.
छान वाटतो. हा कॉम्बिनेशन ब्लॅक अँड व्हाईटचं छान वाटतं. तर आता चाललोय आता.
बेहतर है मार्च की देखें तो
बॅगी बघा ह्या आमच्या भरल्यात, भरल्यात.
एम्बिशियस शॉट मारने की कोशिश तो शुरुआत में शायद उतना आपको सम्मान देना, वहां पर वो ऑब्लिगेशन भी है।
तर चला, काय नाही राहिले ताई. ह्यांचं आणि माझं सेम दिसतंय, झेब्रा आणि हे
अगर पहली इनिंग और दूसरी इनिंग में अगर कंपैरिजन करना हो तो
सेम सेम शर्ट दिसतंय. चला आता काय नाही राहिलं ताई, एकच असतोय प्रश्न, काय राहिलं का, काय राहिलं का?
ये सेल्फी काढ.
नाही काय राहिलं आता.
चला आता आम्ही फोटो काढतो. थांबा. इथे ठेवते ना कॅमेरा. शेवटी मी जाताना आईना ते सत्य सांगूनच टाकलं. खूप दिवसाच्या माझ्या मनात होतं आणि ते मला सांगायचं होतं, कारण मला ना असं डायरेक्ट सांगायला नाही आवडत. आणि कसं असतं, मला घरच्यांना काय वाटतं, ही सारखी तिची साईड घेते, असं घेते, तसं घेते. पण मला जे सत्य होतं मला ते सांगायचंच होतं. आणि शेवटी मी ते जाताना सांगितलं, कारण की असं झालं होतं ते, कारण की कोणत्या गोष्टीमुळं त्यांचा संसार तुटला होता आणि काय कारण होतं की असं नाही की ते कामाला नव्हते जात, काय नव्हते जात, अशी कोणतीच गोष्ट नव्हती. कारण ते तिकडं राहायचे तेव्हा ते कामाला पण जायचे, सगळं जायचं, सगळं व्यवस्थित होतं. पण आपली छोटीशी चूक असती आणि ती चूक एवढी भयंकर निघते शेवटी आणि नंतर पस्ताव होतो. आणि तशीच काहीतरी चूक भाऊजींकडनं झाली होती. ते म्हणजे ज्यावेळेस तिचे एक्झाम चालू होते तेव्हा ते गावाला आले होते. काय कारण असतं तुम्हाला तर माहिती आहे. कर्जाचं घर वगैरे बनवलं होतं सगळं व्यवस्थित ते केलं, कारण पावसाळा येणार होता, त्या कारणाने ते गावाला आले होते आणि भरपूर दिवस ते गावीच राहिले होते. त्या कारणाने तिला ते वाईट वाटलं, कारण की ती कुणाच्या याच्यावर आली होती, ती आपला नवरा आहे त्याच भरोश्यावरती पुण्याला त्यांना घेऊन आली होती आणि त्यावेळेस ती 2-3 महिने ती पुण्याला एकटीच राहिली होती. तेवढंच असं याचं असं कारण झालं आणि त्याच्यामुळे ते तिला राग आला आणि त्याच्यामुळे त्यांचं असं ह्या गोष्टी पुढं घडलेल्या आहेत. पण मी ते सांगून मोकळी झाले आणि आता मी आता पुढं काही बोलणारच नाही ह्या विषयावरती. तर चला, आमचे फोटोशूट वगैरे सर्व झालेले आहेत. तर चला आता थेट आमची मुंबईला भेट होईल.
<laughs>
मुंबईला गेल्यावरती
थेट मुंबईला भेट.
मुंबईला भेट.
असा असा राहिला नाही एक आता.
चला.
हा, असा असा काढ आणि तो मला पाठव व्हिडिओ त्यात ऍड करायला.
बरं. हा हा.
असं. दीदी धर ना, दीदी पकड ना.
हा ना.
ते तू आणलंय.
तर पुण्या भेटलं.
हो हो हो.
हिंडू नको देऊ पुढं.
आता ते हिंडल्याशिवाय वेदांत
होतं पण ते नाही कुठलं गेलं.
माझा व्हिडिओ काढ. येतो नाही तर तुम्हीच या आता मुंबईला. पूजा असेल ना घराची तवा. हम्म?
चला जावा. कृषी बस पाणी.
चल
प्रांजलला जायचंय का बारामतीला? न्या न्या जा तिला.
चल दीदी, चल चल चल.
जा प्रांजल.
बॅग घेतली का? दोन्ही घेतले? बाय काकू.
बाय काकू, ए बाय प्लीज.
वेदांत, बॅग एक आतमध्येच आहे, बारकीवाली. कुशाल जाऊन खाली.
तिथं गाडी रुपाली राहते. रुपाली, तू पण जा.
ओके ताई, जा पटकन.
हा
चालली होती मी राहते.
नाही, मग ते त्यांना गाडी परत हे होईल.
रिक्षात नाही जाते.
त्यांना गाडी भेटल्यावर मग ते जातील, मग आपण पाठवून जाऊ.
Bye uncle.
Bye दीदी.
दीदी, आता परत
वेदांत.
येतो.
चल, पप्पा कुठे? पप्पा कुठे?
Bye bye.
Bye.
ये मग आता कधी?
Bye bye.
Nitin बसला काय?
नाही ना, आत्ताच आहे.
नाही, ते तिकडेच असते.
बसली का जा.
वेदांत.
उन्हाळा.